मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1965 पहिल्या भारत पाकिस्तान युद्धाची सुरुवात झाली. 1993 ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या जनस्थान पुरस्कारासाठी निवड झाली. 1968 स्वाझीलँड हा देश स्वतंत्र झाला. 1952 कॅनडातील पहिले दूरचित्रवाणी केंद्र मॉन्ट्रियल येथे सुरू झाले. 1972 जगप्रसिद्ध सरोदवादक व संगीतकार अल्लाउद्दीन खां यांचे निधन. 1939 दुसरे महायुद्ध. दक्षिण आफ्रिकेने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. 1889 स्वातंत्र्यसेनानी सुभाषचंद्र बोस यांचे वडील बंधू बॅरिस्टर शरदचंद्र बोस यांचा जन्म. 1892 नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ सर एडवर्ड ॲपल्टन यांचा जन्म. 1766 इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ जॉन डाल्टन यांचा जन्म. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.